नमस्कार मित्रांनो, आपण आज निपाणी जवळका, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आपला इथला आजचा हा चौथा पॉईंट आहे निपाणी जवळक्यामधला. विहिरीचा पॉईंट द्यायला त्यांना साठ ते पासष्ट फुटाच्या दरम्यान दीड ते दोन इंची पाणी लागण्याचा चान्स आहे. कधी चालू करणार आहे विहीर?
करू दहा पंधरा दिवसांनी.
एक दहा बारा दिवसात विहीर चालू होईल. पाणी लागल्याच्या नंतरचा व्हिडिओ द्या मला, ठीक आहे?
चालतंय.
नाव सांगा मला तुमचं पूर्ण.
धायरे.
पूर्ण नाव?
गणेश सदाशिव धायरे.
गणेश सदाशिव धायरे, राहणार निपाणी जवळका, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हो बघा, एकोणपन्नास.
हम्म.
बीच में पकड़ो, बकेट का पीछे जाओ अंदर. दत्ता, जाओ, प- पैंट ऊपर करो थोड़ा, प- प- पलीकड़ थोड़ा और और हो ना, थोड़ा बीच में हो गया. एक
हम्म.
छोड़ दो, बैठो, बसा बकेट. रुंदी मोजा. हा, मोजा ना मग. ए, रुंदी मोज. हा, रुंदी मोजा ना. ए दत्ता, रुंदी मोजो. पकडा टिप. हा, अहो, गळगळीत भरते. आम्ही काय लबाड बोलणार तुम्हाला?
जाऊन दे.
<laughs> नाही, उलट नाही नाही बोललेलं बरं असतं ना मामा. पैसे घ्यायचेत कशाला उद्या. ले ऊपर.
वो तो इधर से वो होल भी मारेगा तो नहीं निकलता.
पाणी लागलंय पुन्हा चांगलं. आणि मग सकाळपर्यंत कमराला पाणी येईल.
सगळं पण कमरेला येईन.
हो. अरे, बकेट उधर रखो, रख दो इधर.